उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. अभिवाचन दीप्ती थोरात. नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद द्वितीय खंडातील तृतीय भाग, पान 78. मला खात्री आहे तुम्हाला या श्राव्य प्रवासामधला आनंद भरभरून मिळतो आहे. चला तर निघूया या श्राव्य प्रवासाला. बोध म्हणजे ब्रह्मज्ञान. बोध या शब्दाला सुद्धा विशेष महत्व आहे. सामान्य ज्ञान समजले ते इंद्रियांकडून, बुद्धीकडून तपासले जाते व त्यावर निश्चय होऊन कृती होतेच. परंतु विशेष ज्ञान बुद्धीकडून घेतले असता त्यावर मन सर्वांगाने मनन करते व त्यावरून जो निष्कर्ष काढला जातो त्याला बोध म्हणतात. हे विशेष ज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान होय. भगवान गौतम बुद्धाला बोधिवृक्षाखाली झाले ते, समर्थ रामदासांना शिवथरघळीत प्रतापगडाचे डोंगरावर झाले ते ज्ञान दासबोध या प्रकारचे होते. समाजासाठीच हा बोध असल्याने प्रतिबोध म्हणावयाचे. अशा प्रकारचे ज्ञान अमृतत्व प्राप्त करते, ते ब्रह्मस्थितीला नेते. महम्मद पैगंबर यांना सुद्धा हिरा नावाच्या गुहेत ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. त्यातील नैतिक तत्वे आदर्श आहेत. तो प्रतिबोध आहे, त्याला सामाजिक स्पर्श आहे. आत्म्यापासून शरीराचे धारण पोषण होत असता सप्तधातू निर्माण होतात. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा व शुक्र हे ते धातू होत. अन्नापासून रस निर्माण होतो. रस स्त्रोतसामधून जात असता त्याचे रक्तधातूत रूपांतर होते. असेच रूपांतर हे धातू पुढे पुढे जात असता स्त्रोतसांमधून त्याचे पुढील धातूत रूपांतर होते. ही स्त्रोतसे म्हणजेच धातूचे कारखाने आहेत.
सर्व धातूचे अत्यंत ऊर्जस्वल अशा धातूत रूपांतर होते, त्याचे नाव शुक्र. हा धातू दुसऱ्या मानव निर्मितीस उपयोगी पडतो. ताक घुसळून लोणी निघते, त्याचेही उत्तम स्वरूप तूप होय. तसे सर्व धातूंचे उत्तम रूपांतर म्हणजे शुक्र. त्यात असलेल्या शुक्र बीजाचे मिलन आर्तव बीजाशी होऊन मानव तसेच इतर प्राणी यांची निर्मिती होते. त्यांनाही हे वरील धातू असतात. धातू म्हणजे धारणा करणारे, शरीराची धारणा करतात म्हणून धातू. याची जशी निर्मिती होते तसे विद्येपासून अमृतत्व मिळते. विद्या ज्ञानापासून निर्माण होते. ज्ञान म्हणजेच ब्रह्मज्ञान. विद्या परमेश्वराचे अस्तित्व, त्याचे गुण, त्याचे कार्य, त्याचे सर्व व्यापितत्व, जीवन, मृत्यू, परलोक, पुनर्जन्म आदी विषयक ज्ञान, धर्म, तत्वज्ञान यांचे ज्ञान म्हणजेच ही विद्या. अशा प्रकारच्या ज्ञानाने मन अतीव पुनीत होते, शुद्ध होते. त्याला विमलता येऊन ते सर्वांसकट ब्रह्म परिसरात येऊन ब्रह्मरूप होते, म्हणजेच त्याला अमृतता येते. इह चेद वेदिद अथ सत्यमस्ति, न चेदिहा वेदित महती विनष्टिः. भूतेषु भूतेषु विचित्य प्रेत्यास्माल्लोकात् अमृता भवन्ति. इह लोकात जाणले तर योग्य आहे, येथे जाणले नाही तर मोठा नाश आहे. भूताभूतांमधून ते गोळा करून त्याला धीमान जाणतात व या लोकातून मृत होऊन अमृतत्वास प्राप्त होतात, असा अर्थ आहे या मंत्राचा. नरजन्मामध्ये नरा करून घे नर नारायण गडी, तरीच रे सार्थक मानव कुडी. नराचा नारायण व्हावा असे शाहीर राम जोशी यांनी म्हटले आहे. जोपर्यंत हा नरदेह आहे तोवरच अपार परिश्रम करून नराचा नारायण होऊ शकेल, नर ब्रह्म जाणू शकेल, तरच या देहाची सार्थकता आहे. पुढील जन्म कोणत्या लोकात कोणत्या प्राण्याचा असेल सांगता येत नाही.
त्याच्या बुद्धीचे मनाचे तेवढे विकसन झाले असेल वा नसेल. मग कर्मसिद्धांतानुसार पुन्हा केव्हा असा परमेश्वर प्रिय नरदेह लाभेल कुणास ठाऊक. म्हणून याच नरदेहाच्या अवस्थेत नराने ब्रह्माला जाणावे असे उपनिषदकार म्हणतात. नाहीतर महती विनष्टी, मोठाच नाश होय. पुन्हा ही मानवकुडी या आत्म्यास केव्हा मिळणार? म्हणून आत्ताच वेळ गेली नाही तोवरच मिळेल त्या मार्गाने उपासनेने आपले मन अतीव शुद्ध करा. तसा भाव मनी धरा. सर्व वस्तू वस्तूत असलेले ईश स्वरूप समजून घ्या. ज्ञानी, कवी, धीमान असेच ध्येय आपले समोर ठेवतात. त्यांचा आदर्श आपण धरावा. निरोगी निर्मळ असावे शरीर, जाणते मंदिर देवाजीचे. मन बुद्धी शुद्ध असो देई नित्य, ते पूजा साहित्य देवाजीचे. सर्व काळ चित्त ठेवावे पवित्र, तेची पूजा पात्र देवाजीचे. दुसऱ्या अभंगात ते लिहितात, देहांती मागुते कोठे जाणे असे, काय विश्व कैसे होय जाय. स्वामी म्हणे यत्ने ऐसा घेता शोध, होतसे प्रबोध अंतर्यामी. स्वामी स्वरूपानंद. शरीर अमंगळ मानणारे कितीतरी आहेत, पण शरीराचे महत्व देवाजीचे मंदिर म्हणून ते निरोगी निर्मळ असावे असे सांगणारे थोडे. याकरिता मन, बुद्धी व चित्तही पवित्र ठेवावे. हा एक सोपा मार्ग या स्वरूपानंदांनी आपल्यास दाखविला आहे. स्वभावतः ते मन चित्त शुद्धच असते, पवित्र असते, निरागस असते. त्यास लोभ मोहाने मत्सराने आपण बिघडवितो, अमंगळ करतो. ते शुद्ध राखणे आपले हाती आहे. म्हणून मी सोपा मार्ग म्हटले तो सहज स्वाभाविक आहे. असे मन ब्रह्माचा शोध वस्तू वस्तूतून घेऊ शकते. ब्रह्म सर्वत्र भरलेले पसरलेले आहे. रीता ठाव तुम्हाला दिसणारच नाही. सर्वांच्या अंतर्बाह्य त्यानेच व्यापले आहे. त्याचा शोध प्रयत्नांनी घेतला पाहिजे. मग बुद्धी चित्त सारे पवित्र होऊन ज्ञानमय होते व याच जन्मात ते परब्रह्म आपले हाती येईल. आपणही तेच रूप होऊन व शरीराचे कुडीचे सार्थक होईल. द्वितीय खंड समाप्त.
ओम शांती शांती शांती.